नमस्कार मंडळींनो, शुभ सकाळ. सगळ्यांचं Manisha Walunj या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि नवीन वर्ष देखील आहे आज. नवीन वर्षाच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांना आनंदीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावं असं आपल्या गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. तर मैत्रिणी चला, नवीन दिवसाचं छान असं गोड तोंड करावं म्हणून बाजारामध्ये खूप सारे गाजरं विकाय आली होती आणि आमच्या बाजारातनं गाजरं आणलेत आणि आपण आज मस्त गोड तोंड करू नवीन वर्षाचं म्हणून हलवा बनवणार आहोत. चला आता आपण किचनमध्ये जाऊ. तर मैत्रिणी किचनमध्ये येऊन आहे ना मी मस्तपैकी गाजर आपले कट करून घेतले, कापून, किसले नाही काय नाही आणि कुकरला लावले. कुकरला पटकन उकडून घेतले, किसण्यापेक्षा अगदी झटपट होतं. आणि आता एकदम गाजर आपले शिजलेले आहेत आणि आता मी मॅशरने बारीक करते. आता तर किसायला थोडीशी मेहनत लागते, झटपट होत नाही, म्हणून मी कट करून कुकरला उकडले आणि बघा आता मस्तपैकी शिजलेत आणि मॅशरने बारीक देखील झाले. आणि विशेष म्हणजे मी या हलव्यामध्ये टाकणार आहे, इकडं आहे गूळ, कारण गूळ हा शरीराला हेल्दी असतो साखरेपेक्षा. प्रत्येक जण साखरेचाच हलवा बनवतो, पण मी गुळाचा करणार आहे. त्याच्यामध्ये आता हे मावा टाकणार आहे, विलायची जायफळाची पूड आणि काजू बदाम आपलं ड्रायफ्रूट तयार करून घेतले. तर चला छानपैकी आपण आज हलवा बनवू. मस्तपैकी तूप घालून हलवा बनवणार आहोत मैत्रिणी. हे बघा आपलं घरचं साजूक तूप आहे. तूप थोडंसं विरघळून देऊ. आता बघा इथे छानपैकी 2 चमचे आपण साजूक तूप घातलेलं आहे. आता ड्रायफ्रूट मी ते मैत्रिणी आमच्या इकडे आज नवीन दिवसाचा पहिला दिवस आणि इतकं थंडीचं वातावरण ना, आभाळ आले पण खूप सारी थंडी असते, म्हणून मी तर काही जर्किंग आज अंगातनं काढलंच नाहीये. आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि जर्किंग पुन्हा घातलेलं आहे. तर चला आता थोडंसं मी नॉर्मली परतून घेते हे. तर बघा मैत्रिणींनो, ड्रायफ्रूट आपण तुपामध्ये परतवाय टाकले होते, अगदी सोनेरी रंग आलेला आहे मस्तपैकी. त्यानंतर आपण जो काय हा खवा आहे आता हा थोडासा त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे, कारण सुक्का आहे ना जास्त तेला. आता ह्या तुपामध्ये परतून घेऊ मस्तपैकी. आता बघा खवा देखील मस्तपैकी परतून झालेला आहे. त्यामध्ये आता हे किसलेलं गाजर. तर मैत्रिणी ज्यावेळेस मी कुकरमध्ये गाजराचे असे काप करून उकडायला लावले, त्यामध्ये दूध पण टाकलं होतं उकडताना. तर दुधामध्ये मस्त त्यावेळेसच शिजलेलं आहे आपलं गाजर आणि छान मॅशरने आपलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा इकडे असं छानपैकी झालेलं आहे. यावरती आपण विलायची जायफळची देखील पूड आता टाकून घेऊ. तर एवढी आता ही पूड मी याच्यामध्ये ॲड करते.
बघा, एकदम सुंदर असा आता टेक्चर आलेला आहे आपल्या हलव्याला आणि एकदम मस्तपैकी आजचा हलवा गोड असा बनणार आहे. आता जो काय आपण खवा टाकलेला होता ना, त्याच्यामुळे आपला हलवा इथे आता गाजराचा सफेद दिसतोय, पण असा मिक्स करून घ्यायचा जरा हलून हलून, मग तो सगळा खवा याच्यामध्ये मिक्स होईल आणि आपला गाजराच्या हलव्याला लाल रंग येईल. इकडे आपला छानपैकी आता गाजराचा हलवा शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. पूर्ण बंद केलेला आहे आणि बंद केल्यानंतरच आता हा जो काही गुळ आहे तो याच्यामध्ये ऍड करणार आहे मैत्रिणी, कारण गाजर शिजताना मी दूध टाकलं होतं, दुधाचे आणि गुळाचे रिॲक्शन होऊन कधी कधी फुटण्याची शक्यता असते, म्हणून आता मी सगळं बंद केलेलं आहे. आता हे मिश्रण एकत्र आता गूळ टाकून मी एकत्र करणार आहे. तर बघा मैत्रिणी, असा हेल्दी गाजराचा हलवा करत जा गूळ टाकून. गूळ हा साखरेपेक्षा हेल्दी असतो, आपल्या शरीराला पौष्टिक असतो आणि असं थंडीच्या दिवसामध्ये गाजराचा हलवा नक्की करा आणि सगळ्यांनी खा. बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट मी गाजराचा हलवा बनवलेला आहे. तर इकडे बघू शकता, असा ओलसर झालेला आहे, एकदम सुका बनवलेला नाही, कारण आपण याच्यामध्ये खवा मी जास्त टाकलेला आहे आणि दूधही जास्त टाकलेलं आहे, कारण जास्त खव्याचा आणि दुधाचा एकदम टेस्टी लागतो, म्हणून मी असा बनवलेला आहे. तर प्रत्येकाची पद्धत मैत्रिणी वेगळी असते बनवण्याची, माझी तर पद्धत अशीच आहे. कुणाला हा गाजराचा हलवा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. बाय. नवीन दिवसाच्या पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.